कमी पगारात टॅलेंटेड एम्प्लॉईज शोधण्यासाठी विविध कंपन्या वेगवेगळ्या आयडियाज करत असतात. यातील काही आयडिया या यशस्वी ठरतात तर काही सपशेल फेल होतात. पण एका कंपनीने आता एक अशी युक्ती आखली आहे की जी ऐकून कदाचित बहुतांश लोकांना आपणही इथे काम करावं अशी इच्छा निर्माण होऊ शकते. जपानमधील एका टेक कंपनीने आपल्या कर्मचाऱ्यांना चक्क मोफत दारू देण्याची योजना आखलेली आहे. एवढंच नव्हे तर हँगओव्हरसाठी रजा सुद्धा मंजूर करण्यात आली आहे. इकॉनॉमिक टाइम्सने या संदर्भातलं वृत्त दिलंय. नेमकी ही योजना काय हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. एकोणीसशे नव्वदच्या दशकास सुरुवातीला जपानचा आर्थिक बुडबुडा फुटल्यापासून आर्थिक स्थिरतेमुळे अनेक ठिकाणी वेतन सुद्धा स्थिर झालं. काही मोठ्या कंपन्यांनी तरुण व्यावसायिकांना आकर्षित करण्यासाठी सुरुवातीला पगार वाढवण्याच्या योजना जाहीर केल्या, परंतु लहान व्यवसायांकडे अनेकदा ते करण्यासाठी संसाधनांचा अभाव होता. परिणामी त्यांना कर्मचाऱ्यांना आकर्षित करण्यासाठी पर्यायी मार्ग शोधावे लागले. असाच पर्यायी मार्ग ओसाका आधारित एका टेक फर्मने शोधलेला आहे. कर्मचाऱ्यांना कामाच्या वेळेत मद्यपान करण्याची आणि गरज पडल्यास हँगओव्हरसाठी सुट्टी घेण्याची सुद्धा परवानगी देण्यात आली आहे. ओसाकामधील मिडोरीबाशी येथील ट्रस्ट रिंग कंपनी लिमिटेडच्या ऑडिटी सेंट्रलच्या मते कामाच्या ठिकाणी मद्यपान करण्यास प्रोत्साहन दिलं जात आहे. कंपनीचे सीईओ वैयक्तिकरित्या कर्मचाऱ्यांना मद्य पुरवतात, त्यांच्याबरोबर ड्रिंक्स घेतात. यामुळे कामाचं वातावरण उत्साही बनतं. जर कर्मचाऱ्यांनी अपेक्षेपेक्षा जास्त मद्यपान केलं तर त्यांना चक्क हँगओव्हरची रजा सुद्धा घेता येऊ शकते. यामुळे अनेकदा कर्मचाऱ्यांना उशिरा येण्याची सुद्धा परवानगी मिळते. एका कर्मचाऱ्याने सुद्धा या धोरणाचे फायदे अधोरेखित करताना असं सांगितलं की अतिरिक्त झोप झाल्यामुळे कामावर ताजेतवानं राहण्यास मदत होते, यामुळे कामाची क्षमता सुधारते. अहवालानुसार कंपनीच्या सीईओने सुद्धा हे स्पष्ट केलंय की हे फायदे कंपनीच्या गरजेपोटी सुरू करण्यात आले होते, कारण आर्थिक अडचणींमुळे जास्त पगार देणं अशक्य होतं. मात्र कुठल्या ना कुठल्या मार्गाने आपल्या कर्मचाऱ्यांची इच्छा त्यांना आकर्षित ठेवणं हे आम्हाला या फायद्यांमुळे शक्य झालं. तुम्हाला ही योजना, ही आयडिया ही पटते का? भारतामध्ये जर अशी एखादी कल्पना रुजू केली तर त्याचा परिणाम नेमका काय होऊ शकतो, याविषयीचं तुमचं मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नोंदवायला विसरू नका. आणि असेच नवनवीन हटके व्हिडिओज पाहण्यासाठी loksatta च्या youtube चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.